ओके, सर्वांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. तुम्ही जर प्रॉपरली व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजली असेल. तर तुम्हाला आताही पुढचा व्हिडिओ कंटेंट सुरू करण्यापूर्वी एक मेंदूला चालना देण्यासाठी एक प्रश्न विचारतो की ब्रेकबोन ताप, ब्रेकबोन ताप, परत एकदा लिहितो मी, ब्रेक बोन ताप असे कोणत्या आजाराला म्हटले जाते? हा तुम्हाला सरळ आणि स्पष्ट भाषेत प्रश्न विचारलेला आहे. तुम्हाला आठवत नसेल तर तुम्ही प्रॉपर व्हिडिओ पाहिलेला नाही किंवा तुम्ही प्रॉपर अजून अभ्यास केलेला नाही. हा थोडासा डीपमध्ये आहे. मागच्या वेळेस पण विचारला होता की जागतिक एड्स दिवस केव्हा साजरा केला जातो, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आणखीन उत्तर दिलेलं नाही. याचा अभ्यास करा, सर्च करा, उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कमेंटमध्ये लिहा, डायरीवर लिहा, पण एकदा मी विचारलेला प्रश्न तुम्ही लिहा, ब्रेकबोन ताप कोणत्या आजाराला म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चंडीपुरा मेंदूज्वर आणि इन्फ्लुइंझा. ओके, विषाणूजन्य आजार हे आपण पाहत आहोत. अर्थात हा देखील विषाणूजन्य आजार आहे. मुद्दाम लिहायचं कारण आहे की तुम्हाला मला वाचण्यात यावं. पुढे आहे हा चंडीपुरा मेंदूज्वर कोणत्या माशीपासून होतो? तर सँडफ्लाय माशीपासून किंवा जी मादी असते तिच्यापासून प्रसार होत असतो. क्वचित प्रसंगी एडिस एजिप्ती, अल्बोपिक्सस, ॲनाफेलिस ट्रेफेन्स आणि क्युलेक्स ट्रायटोरिन्समुळे देखील होत असतो. ओके, हा देखील म्हणजे काही प्रमाणामध्ये सँडफ्लाय एक लक्षात ठेवा. लक्षणे: अचानक ताप वाढणे, डोके दुखणे, मळमळ वाटणे, झटके येणे, तात्काळ बेशुद्धी, वागणुकीत बदल, 24 तासात मृत्यू होऊ शकतो. प्रामुख्याने पुढील वयोगटात हा आढळतो, तो वयोगट म्हणजे 1 ते 15 वर्ष. यावर जास्त प्रश्न आले नाही. मी वारंवार सांगतो की कशावर जास्त प्रश्न आले तर तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं, एड्स आहे, कावीळ आहे, पोलिओ आहे, पोलिओमध्ये त्यातल्या त्यात लशीवर आलेला आहे, बरोबर. ठीक आहे, आणखीन तुम्हाला दोन प्रश्न विचारतो. हां, ओके, तुमचा अभ्यास किती आहे हे तुम्ही फक्त व्हिडिओ बघत असताना मी विचारत नव्हतो, परंतु आता विचारायला चालू करणार आहे, कारण तुम्हाला रिवाईज झालंच पाहिजे. मी परत हे बघा, दोन लशी दिल्या जातात पोलिओचे, तोंडावाटे आणि दुसरं इंजेक्शन मार्फत. ओके, ही घ्या सेबिन लस आणि साल्क लस. ओके, आता सेबिन लस आणि साल्क लस, आता ह्याच्यापैकी सेबिन कशा कोणत्या मार्फत दिली जाते आणि साल्क लस कोणत्या मार्फत दिली जाते हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगा. ओके, यूट्यूबवर हेच व्हिडिओ लेक्चर देखील तुम्हाला आपल्या टर्निंग पॉईंट्स ॲप मेंटरशिप प्रोग्राममध्ये देखील अवेलेबल होत आहेत. तुम्हाला प्रश्न आहे सेबिन लस कशा प्रकारची आहे, तोंडावाटे का इंजेक्शन मार्फत, आणि साल्क लस तोंडावाटे दिली जाते का इंजेक्शन मार्फत? ओके, हा प्रश्न तुम्हाला आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा. इगो बाजूला ठेवा की काय कमेंट करायचं, एकदा तुम्ही लिहा, कमेंट करा, तुम्हाला बरोबर लक्षात राहून जाईल. आमच्यासाठी नाही तुमच्यासाठीच करा. ओके, काळजी काय घ्यावी? आता चंडीपुरा जे आहे आपला आजचा कोणता आहे, सॉरी, जो आजार आहे आपला चंडीपुरा मेंदूज्वर, त्यावर आपण पाहत आहोत. काळजी काय घ्यायची आता ते बघणार आहोत.
कीटकनाशक फवारणी करावी. पावसाळ्यापूर्वी गुरांचे गोठे कीटकनाशकाने फवारून घ्यावे. फवारणीसाठी DTT लिंडेनचा उपयोग करतात. ओके, हे लक्षात राहू द्या. परिसर स्वच्छता, शेणाचे खड्डे वस्तीपासून दूर असावे, मुलांना भिंतीपासून दूर झोपवावे. सँडफ्लाय माशीचे वास्तव्य कुठे असते बघा. सँडफ्लाय माशी घरातील अडगळीच्या जागी, भिंतीच्या भेगामध्ये, गुरांच्या गोठ्यात व साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आढळून येते. त्यानंतर चंडीपुरा हे नाव कशावरून पडले ते बघा. भारतामध्ये <clears throat> नागपूर शहरातील चंदीपूर या गावात जी भाग आहे त्यामध्ये एप्रिल ते जून 1965 या कालावधीत या रोगाचा उद्रेक झाला होता. या भागात रुग्णांच्या रक्तजल नमुने सर्वेक्षणात हा नवीन विषाणू सर्वप्रथम आढळून आला. त्यावरून त्याचे नाव चंडीपुरा ठेवण्यात आलेले आहे. प्रामुख्याने हा आजार आढळतो कुठे तर ग्रामीण व आदिवासी भागात, महाराष्ट्रात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड या राज्यातील बहुतांश जिल्ह्यात हे आढळतं. ओके, जास्त काही नाही याच्यामध्ये, एवढंच आहे. त्यानंतर इन्फ्लुइंझा अर्थात फ्लू इंग्रजीमध्ये म्हटलं जातं आहे. संसर्गजन्य आजार, विषाणूजन्य आजार, प्रसार खोकला आणि शिंकाद्वारे. ओके, मोसमी फ्लू वर्षाच्या कोणत्याही वेळी फ्लू होऊ शकतो, पण तो हिवाळ्यात जास्त प्रमाणात होतो, म्हणून त्याला मोसमी फ्लू असे म्हटलं जातं. ज्याप्रमाणे ब्रेकबोन ताप कोणत्या आजाराला म्हटलं जातं हे तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला परीक्षेत देखील प्रश्न विचारला गेलेला आहे की मोसमी फ्लू कोणत्या आजाराला म्हटलं जातं. ओके, पुन्हा एकदा सांगतोय की कुठं फोकस करायचे, कुठं लक्षात ठेवायचे हे तुम्हाला वारंवार मी सांगत आहे. लक्षणे काय ते बघा. अचानक 38 डिग्री सेल्सिअस म्हणजे 100 फॅरनहाईटपेक्षा किंवा त्याच्यापेक्षाही जास्त ताप होत असतो. यावर प्रश्न आलेला आहे बरं का. घसा दुखणे, भूक न लागणे, डोकेदुखी, सुका खोकला, वाहणारे नाक आणि शिंका, नाक बंद होणे, मळमळ. फ्लूचे प्रमुख कारणे काय आहेत ते देखील पाहून घेऊया आपण. फ्लू विषाणूमुळे होतो आणि त्याचे तीन प्रकार आहेत. एक influenza A, influenza B, influenza C. आता इन्फ्लुइंझा ए आणि बी हा जो प्रकार आहे, हा प्रकार ए आणि बी श्वसन मार्गाच्या गंभीर स्वरूपाचा संसर्ग होतो आणि इन्फ्लुइंझा सी मध्ये प्रकार सी मुळे साथीच्या रोगासारखा परिस्थिती असल्यास मृत्यू ओढवतो. ओके, इन्फ्लुइंझा सी मुळे बघा, हा जो प्रकार सी आहे त्यामुळे जर साथीच्या रोगासारखी परिस्थिती असल्यास हा डेथला कारणीभूत असतो, मृत्यू देखील होतो. ओके, चाचणी PCR, polymerase chain reaction, rapid antigen चाचणी, इम्युनोफ्लोरेसन्स असे अशा प्रकारच्या चाचण्या ज्या आहेत त्यामार्फत तुम्हाला फ्लू टेस्ट केलं जातं इन्फ्लुइंझा. ओके, त्यानंतर औषधे काय आहेत? ताप कमी करण्यासाठी जे औषधे वापरले जातात त्यामध्ये अँटीपायरेटिक्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी औषध वापरले जाते. पुढे आहे आढळ.
बालकामध्ये व 65 वर्षापेक्षा अधिक वयोवृद्ध व्यक्तीमध्ये जास्त प्रमाणात आढळतो. त्याचप्रमाणे आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबामध्ये जास्त प्रमाणात आढळतो. केटोजेनिक आहारामुळे फ्लूच्या विषाणूस अटकाव होत असतो, हे लक्षात राहू द्या. मांस, मासे, कोंबडीजन्य पदार्थ, स्टार्च नसलेल्या भाज्या व केटोजेनिक आहारामुळे फ्लूच्या विषाणूशी जे काय इम्युनिटी पॉवर वाढते आणि सामना करणे सोपे जात असते. प्रयोग कोणावर व काय निष्कर्ष निघाले? संशोधकांनी उंदरावर केटोजेनिक आहाराचे प्रयोग केले, त्यात फ्लूच्या विषाणूशी मुकाबला करण्याची त्यांची शक्ती वाढलेली त्यांना दिसून आलं. ज्या उंदरांना केटोजेनिक आहार दिला होता त्यांच्यात चांगला परिणाम दिसून आला, पण त्यांना कर्बोदकावर आधारित आहार दिला जात होता त्यांच्यात फ्लूचा प्रादुर्भाव कायम राहिला. आता एवढं आपलं चर्चा चालू आहे की हे फेटोजेनिक नाही आहे, केटोजेनिक आहे. तर केटोजेनिक काय असतं, केटोजेनिक आहार म्हणजे नेमकं कशा प्रकारचं ते केलं जातं हे तुम्हाला थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करतो, एकदम सोप्या बाबतीत. बघा, तुम्हाला माहीत आहे मी कर्बोदके शिकवलं, ओके, कर्बोदके, आणि आपण ते बी पाहिलेले आहे प्रथिने, आणि आपण त्यानंतर पाहिले फॅट्स, स्निग्ध पदार्थ, ओके. आता ह्याच्यामध्ये काय असते, केटोजेनिक आहारामध्ये सगळ्यात कमी जे असते ते कर्बोदकेचं कंटेंट असते, मध्यम स्वरूपात प्रथिने असतात आणि हायेस्ट जे असतात ते फॅट्स त्यामध्ये असतात. अशा प्रकारचा आहार ते बनवलं जातं, ज्याला केटोजेनिक आहार असं म्हटलं जातं. एवढं क्लिअर आलं असेल, लक्षात राहिलं असेल हे अपेक्षा करतो मी, ओके. आता नेमके केटोजेनिक कार्य कसे करते? केटोजेनिक आहारामुळे गॅमा डेल्टा ही पेशी उद्दीपित होतात, त्यामुळे फ्लूचा विषाणू त्यात अडकून पडतो. कर्बोदकावर आधारित आहारात असे होत नाही. मी म्हणलं ना, केटोजेनिकमध्ये कर्बोदके ह्या खूप कमी प्रमाणात असतात, मध्यम प्रमाणात प्रथिने असतात आणि जास्त प्रमाणामध्ये फॅट्स, स्निग्ध पदार्थ असतात. उंदरामध्ये ज्या जनुकांचा संबंध गॅमा डेल्टा ह्या पेशींशी असतो त्याच नसतील तर मात्र केटोजेनिक आहाराचा फारसा उपयोग इन्फ्लुएन्झा विषाणूचा मुकाबला करण्यासाठी होत नाही. ठीक आहे, गॅमा डेल्टा नसतील तर. ज्याप्रमाणे शरीर चरबी जाळते त्यातून केटोन घटक निर्माण होतात, त्यावर प्रतिकारशक्ती प्रणालीस फ्लूच्या विषाणूशी लढल्यास उत्तेजन मिळणार की नाही हे विषमून असते. म्हणजे परत एकदा लक्षात घ्या की केटोजेनिक आहारामध्ये गॅमा डेल्टा या पेशी उद्दीपित होत असतात आणि केटोजेनिक आहारामध्ये काय असतं की त्याच्यामध्ये कर्बोदके कमी, प्रथिने मध्यम आणि हायेस्ट असतात फॅट्स, ओके. आता पुढचा जो आजार आहे तो थोडक्यात मंकी पॉक्स आजार. अमेरिकेतील टेक्सासमध्ये 2021 साली मंकी पॉक्स व्हायरसचा रुग्ण आढळला होता. यापूर्वी 2003 साली अमेरिकेतच आढळला होता. मंकी पॉक्स म्हणजे काय ही चार्ट लक्षात ठेवा. हा एक साथीचा आजार आहे. भारतात पहिला रुग्ण केरळ 2022मध्ये UAEतून आला होता. पहिल्यांदा आढळला 1970 साली.
आफ्रिकेतील 11 देशात या आजाराचे रुग्ण आढळले होते. ओके, आफ्रिकेत आढळले होते, एक लक्षात घ्या. आफ्रिकेबाहेर पहिल्यांदा आढळला तो अमेरिकेमध्ये 2003 साली, त्यानंतर 2021मध्ये आढळला. त्यावेळेस चर्चेत होता, आपल्याला लक्षात ठेवावंच लागेल. एक वेळेस प्रश्न आलेला होता त्यावर. यावर लागण 6 ते 13 दिवसात होते. काही लोकांना 5 ते 21 दिवसातही संसर्ग होण्याची शक्यता आहे. लक्षणे: ताप, डोकेदुखी, पाठ, मांसपेशीमध्ये दुखापत, थकवा जाणवते. आजारी व्यक्तीच्या चेहरा आणि अंगावर मोठे फोड येतात. काही रुग्णांच्या डोळ्यावरही प्रभाव जाणवतो. मृत्यूचं प्रमाण 11%. सर्वाधिक धोका लहान मुलांना होतो. मंकी पॉक्सवरील उपचार आतापर्यंत कोणतेही उपचार उपलब्ध नाही. ओके, मंकी पॉक्समुळे जागतिक आणीबाणी घोषित करण्यात आली होती एकदा, ती म्हणजे 23 जुलै 2022मध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला विषाणू विषाणूजन्य आजार आहेत ते सर्व कव्हर केलेलं आहे. आपला एक जो टॉपिक आहे त्याचं PPT बनवायचं काम आहे बाकी आहे, ते म्हणजे कोविड. कोविड हा यावर आपण सेपरेट घेऊ. त्यात लेटेस्ट करंट वगैरे घ्यायची गरज नाही, परंतु कोविडवर प्रश्न त्यावेळेस तर खूप विचारले गेले ज्यावेळेस कोविड झाल्या झाल्या परीक्षा आली होती, इव्हन MPSC सह सर्वच स्पर्धा परीक्षेमध्ये. ओके, आणि आता हा अभ्यासक्रमाचा भाग झालेला आहे. आजच्या चालू घडामोडी या उद्याच्या अभ्यासक्रम म्हणजे तो उद्याचा अभ्यासक्रम होत असतो, त्यामुळे आता कोविडबद्दल आपण अभ्यास सविस्तर व्हिडिओ बनवू, त्यावर 10 ते 15 ते 20 मिनिटाचा व्हिडिओ होईल अशी अपेक्षा आहे. त्याचं काम चालू आहे. तुम्हाला विचारलेला प्रश्न, ब्रेक बोन ताप कोणत्या आजाराला म्हटलं जातं, हे तुमच्यासाठी प्रश्न आहे. ओके, याचं उत्तर तुम्ही द्यावं आणि कमेंट बॉक्समध्ये जे आहे ते तुम्ही उत्तर टाईप करून पाठवा, म्हणजे लक्षात राहील. चला, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.